नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी साधी simple kurti शिवून दाखवणार आहे. नेहमीप्रमाणे इथे मी दोन कापड जोडून गळपट्टी तयार करून घेणार आहे. इथे पानगळा शिवून साधी simple kurti मी शिवून दाखवणार आहे. इथे मी साईडने कापड दुमडून घेतलं, त्याच्यानंतर तिरकस पट्टी एक तयार करून घेतली मागच्या गळ्यासाठी आणि एका साईडने ती दुमडून देखील घेतली. त्यानंतर स्लीव्ज जे होते ते मी इथे दुमडून घेतलेले आहेत. डबल शिलाई त्याला देऊन मी इथे घेतलेली आहे. त्यानंतर इथे फ्रंट आणि बॅक साईड मी वेगवेगळी केली. फ्रंट साईडचा जो मुंडा होता तो शेप मी दिलेला होता, आखून ठेवलेला होता, परंतु कापलेला नव्हता, तो कापून घेतला. आणि त्यानंतर इथे मधोमध सरळ बाजूने खुणा करून घेतली. खुणा केल्याच्या नंतर तयार गळपट्टी मी इथे ठेवून साईडने शिलाई घालायला सुरुवात केली. मी जसे ब्लाऊजचे गळे शिवतो त्याप्रमाणे इथे मी कुर्तीचा देखील गळा शिवलेला आहे. यानंतर त्याला शिलाई देऊन झाल्यानंतर मधला भाग आपल्याला कापून टाकायचा आहे. अशा प्रकारचे जे गळे असतात कॅनव्हास लावून शिवलेले ते छान राहतात. इथे मी कट्स देऊन घेतलेत आणि गळा उलटवून घेतला. इथे आपण इस्त्री देखील करू शकतो आणि त्यानंतर दाब शिलाई देऊन घेतली. ही झाली फ्रंट साईड तयार. इथे आपण लेस देखील लावू शकतो. त्यानंतर बॅक साईडचा गळा मी मार्किंग केला आणि कापून टाकला. त्याच्यानंतर इथे तिरकस पट्टी ती जोडून घेतली. ती जोडून घेतल्यानंतर इथे कट्स दिले आणि एक दाब शिलाई देऊन घेतली. दाब शिलाई दिल्यानंतर आपल्याला ती पलटवायची नाही आहे, तशा न पलटवता बॅक साईड आणि फ्रंट साईड मी इथे शोल्डरकडे जोडून घेतली. जी पट्टी होती ती मी बाजूने शिलाई करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यानंतर मी इथे साईडला शिलाई देऊन घेतली आणि जिकडे साईड कट पाहिजे ते मार्किंग करून तिथपर्यंतच शिलाई देऊन घेतली. त्यानंतर दुसऱ्या साईडने देखील तशाच प्रकारे शिलाई घालून घेतली. आणि इथे आता जे साईड कट्स असतात ते कायम उसवतात, त्याच्यासाठी इथे अशा प्रकारे पट्टी करून मी शिलाई करून घेणार आहे. याला जरा वेळ लागतो. दोन्ही साईडला शिलाई द्यायची. यानंतर रेग्युलर जसे आपण साईड कट शिवतो, दोन प्रकारे शिवता येतात, त्या दोन्ही प्रकार मी इथे दाखवणार आहे. शिवलेली जी पट्टी होती ती मी इथे शिवून घेतली.
आता दोन प्रकारे जे नवीन शिकतात त्यांनी अशा प्रकारे दोन्ही साईडने शिलाई द्यायची असते. इथे मी खालून सुरुवात केलेली आहे शिलाई द्यायला. आता इथे स्टॉप झाली मी आणि दुसऱ्या बाजूचं जे टोक होतं तिथून परत एकदा शिलाई द्यायला सुरुवात केलेली आहे, कारण पहिल्याच वेळी जेव्हा आपण शिवतो तेव्हा चुकू शकतं, त्यामुळे अशा प्रकारे आपण शिलाई देऊ शकतो. बघा, दोन्ही जॉईंट आता इथे जोडून घ्यायचे. इथे शिलाई लॉक केली, दोरा कापला आणि आता दुसरी पद्धत. इथे मी डायरेक्ट एका टोकाला सुरुवात करणार आणि दुसऱ्या टोकाला शिलाई संपवणार आहे. इथे ही दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. अशा प्रकारेच आपण आता दुसऱ्या बाजूचा कट तयार करणार आहोत. इथे मी एका टोकाला सुरुवात केलेली आहे शिलाई द्यायला आणि इथे शिलाई बरोबर परतवून घेतली आणि दुसरा जो कट होता दुसऱ्या साईडचा तो सुद्धा लगेचच वळवून त्याप्रमाणे शिलाई द्यायला सुरुवात केली. म्हणजे एका टोकापासून सुरुवात करून दुसऱ्या टोकापर्यंत सलग शिलाई इथे मी दिलेली आहे. दाब शिलाई देखील मी लगेचच देऊन घेतली. अशा प्रकारे छोटासा तुकडा लावल्यानंतर इथे साईड कट उसवत नाहीत. त्यानंतर मी खात्री केली की दोन्ही टोकं व्यवस्थित आहेत उंचीला की नाही ते खात्री करून शेवटची जी दुमडपट्टी असते ते दुमडून घेतली. इथे जादाचा जो दोरा होता तो कापून शिलाई देऊन घेतली. आता त्याच्यानंतर इथे लगेचच दाब शिलाई देखील देऊन हा टॉप तयार झालेला आहे. त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे असे एखादी फिटिंग शिलाई देऊन मी हा टॉप पूर्ण करणार आहे. असे साईड कट आणि खालची बाजू पूर्ण शिलाई करून झाली. आता साईडचं जे कापड होतं जादाचं ते कापलं मी आणि एक फिटिंग शिलाई जादा देऊन घेतली. अशा प्रकारे जादा दोन शिलाई मी जादा देऊन ठेवते आणि अशा प्रकारे माझा हा साधा सिंपल टॉप शिवून पूर्ण झाला. आवश्यकतेनुसार आपण इथे लेस देखील लावू शकतो. इथे मी हात शिलाई करून घेणार आहे गळपट्टीसाठी. हा तयार टॉप.